आ- आता वडीगोद्रीचा हा जो परिसर आहे या ठिकाणी आउट आउटलाईन म्हणून हा रोड हा या ठिकाणी वडीगोद्री या ठिकाणी ओबीसी बांधवा मार्फत मराठा आरक्षण विरोध म्हणून या ठिकाणी उपोषण या ठिकाणी त्यांचं बसलं असल्यामुळं या ठिकाणी अ, पोलिसांचा कडक असा बंदोबस्त आपण समोर बघितलाय व आता आपण वडीगोद्री या परिसरामध्ये आहे. हा आउटसाईडचा रोड आहे.
अंतरवाली सराटी या ठिकाणून आपण वडीगोद्री या ठिकाणी आलेलो आहे व मराठा बांधव आपण समोर बघतोय. बऱ्याच परिसरातून मराठा बांधव या ठिकाणी आले होते. मराठा भगिनी या ठिकाणी नाश्ता जेवण वगैरे सर्व प्रकारची या मराठा बांधवांनी अगदी वर्गणी करून व या ठिकाणी नाश्ता जेवणाचं आयोजन केलं होतं. पंचक्रोशीतून जे एकशे तेवीस जे गाव आहे किंवा अगदी हिंगोली सारख्या ठिकाणाहून मराठा बांधवांनी जेवणाची व्यवस्था किंवा आसपासच्या खेड्यापाड्यामधून घराघरातून पोळ्या असतील, भाकरी असतील, या ठिकाणी चोख असा बंदोबस्त आहे.
पोलिसांना इकडे इकडे पोलिसांना पोलीस इकडे इकडे
पोलीस प्रशासनाकडून योग्य ती खबरदारी घेतली जाते. आपण बघू शकतो या ठिकाणी ओबीसी बांधवांचा सुद्धा या या ठिकाणी उपोषण चालू असल्यामुळे मोठी खबरदारी या ठिकाणी पोलीस प्रशासनाकडून घेतली जाते. त्या ठिकाणी चोख असा बंदोबस्त आउटलेट हा रोड काढलेला आहे व या ठिकाणून मराठा बांधव जात आहे. जो मुख्य रस्ता आहे तो बंद केला असल्यामुळे आपण आता वडीगोद्रीच्या पुलावरती आलेलो आहे व आता आपण जरा जोरात मस्त पैकी आता आपण संभाजीनगरला निघालेलो आहे. आपले हे मराठा बांधव आहे मेन म्हणजे नेहमी जरांगे पाटलांसोबत हे दादा असता. महत्वाची गोष्ट म्हणजे दादा तुम्ही काय करता?
मी शेती करतोय.
नाही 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 गाडी ड्रायव्हिंग करताय तुम्ही, ड्रायव्हिंग करताय तुम्ही, बैल खेळ सगळा सोपं नाही एवढं.
तुम्हाला मी मा- बरं का बरं का मी शेती करतो.
हा हा ठीक आहे, आपण नंतर बोलू. ड्रायव्हिंग करताय तुम्ही, हा बोला ना, असं काय अडचण नाही.
नंतर ऍडजस्ट करतो.
मराठा बांधव आपण बघू शकतो या ठिकाणी अगदी मोठ्या प्रमाणात मराठा बांधव या ठिकाणी आलेले होते. अगदी प्रचंड मोठी गर्दी या ठिकाणी होती. मेन म्हणजे बघू शकतो आपण या ठिकाणी सुद्धा भरपूर मोठ्या प्रमाणात मराठा बांधव आहे. ठिकठिकाणी जेवणाचे नाश्त्याचे स्टॉल असे इथे लावलेले वाट टेम्पो. नमस्कार नमस्कार. आपण बघू शकतो या ठिकाणी मागची साईड जर बघितली तर वडीगोद्रीच्या ठिकाणी उपोषण चालू असल्यामुळं हा आउटलाईनचा रेड रोड होता, आता हा स्ट्रेट रोड आहे. आपण सध्या आलेलो आहे ज्या ठिकाणी चौदा तारखेची मोठी सभा झाली. आता या ठिकाणी जो डाव्या साईडला आता हा रोड फुटतोय त्या या ठिकाणी एक दुसरा रस्ता म्हणून प्रशासनाकडून हा दिलेला आहे, कारण की त्या ठिकाणी जो मुख्य रस्ता आहे त्या ठिकाणी ओबीसी बांधवामार्फत उपोषण चालू असल्यामुळे तो रस्ता बंद केलेला आहे.
हे असं जेवणाच्या बाबतीत कुठलीही प्रकारची अगदी ये नाही, दीर्घाई नाही, एकदम जेवणाची सोय एकदम उत्तम अशी सोय आहे. तर आता लाईव्ह जे आपले मराठा बांधव आहेत तर दादांनो मला कमेंट करा जरा. अगदी खूप कमी लाईव्ह आहे सगळे, तरी पण मी लाईव्ह करतोय. जरा कमेंट करा कोण कुठून नेमकं बघतोय. आता संभाजीनगरच्या दिशेने आपण निघालो. तिकडे अहो अहो मागून गाडी येते,
रस्ता नाही हो.
तुम्ही इकडून घेतली होती गाडी. या याला ही लाईन आहे ना, इकडून गाड्या येतात.
नाही, इकडून हे निघला होता ना.
मुंबईवरून एस डी कमेंट करताय, मुंबईवरून बघताय व आपण संभाजीना सुरेश जगताप कमेंट करताय, एक मराठा लाख मराठा. नाशिकवरून सूर्या म्हणून कमेंट करताय व आपण पाटील आता निघाले, पाटील अगोदरच संभाजीनगरला जवळपास त्या रस्त्यावरती निघाले. आपण पण पाटलांच्या मागे आता निघालेलो आहे. या ठिकाणी काशीनाथ मोरे कमेंट करताय, एक मराठा कोटी मराठा, छत्रपती संभाजीनगर जामखेड तालुका या ठिकाणून. व आपण बघू शकतो या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अगदी मराठा बांधव आहे व अगदी मोठा भगवा भगवा झेंडा मराठा बांधवांनी या ठिकाणी मराठा बांधव आंतरवाली साठी आज पाटलांनी उपोषण सोडव सोडवल्यामुळे अगदी प्रत्येक जण आनंदी आहे, कारण की पाटलांच्या प्रकृतीची अगदी काळजी सर्वांनाच वाटत होती. या ठिकाणी M G M shorts Akkalkot Solapur, एक मराठा कोटी मराठा या ठिकाणी त्यांनी कमेंट केलेली आहे. पाटीलबा मोरे या ठिकाणी संगमनेर वरून कमेंट करताय, संगमनेर एक मराठा लाख मराठा. या ठिकाणी दीपक चव्हाण कमेंट करताय, तुम्ही पाटलांचे सर्व न्यूज दव दवले पाहिजे तरच लाईक कमेंट होईल. हो नक्की नक्की नक्की, आपण पाटलांचे सगळेच व्हिडिओ दाखवण्याचा परिपूर्ण प्रयत्न करतो, परंतु बऱ्याचशा न्यूज पण इतर न्यूज सुद्धा दाखवल्या पाहिजे, हा पण माझा एक प्रयत्न असतो. योगेश व्लॉग कमेंट करताय वसईतून, एक मराठा लाख मराठा. समाधान पाटील कमेंट करताय, समाधान पाटील कमेंट करताय, पंकज भाऊ तुम्हाला किती कॉल केले तुम्ही का उचलत नाही? दादा सॉरी, खूप खूप सॉरी. शक्यतो कॉल पेक्षा मला व्हॉट्सअप मेसेज टाकत जा, कारण की काय असतं कंटिन्यू लाईव्ह राहण्याचा प्रयत्न असतो. लाईव्ह मध्ये आपल्याला कॉल उचलता येत नाही, सेटिंग मध्ये आपण not disturb मोड मध्ये ते केलेलं असतं. तर खूप खूप सॉरी, मला तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करा, शंभर टक्के आपण रिप्लाय देऊ. आणि दुसरी गोष्ट, इतर वेळेस कॉल केला तरी काय हरकत नाही. विकास शेळके बारा चौदा या ठिकाणाहून कमेंट करताय.
पंढरपूर या ठिकाणून विकास शेड भारत मोठे, धन्यवाद भाऊ. भारत मोठे कमेंट करताय. समाधान पाटील, आता कुठे चालले तुम्ही? आपण आता संभाजीनगरला चाललेलो आहे. तर धन्यवाद भाऊंना, आता मी थांबतो. सर्वांना जय शिवराय. एम जी एम शॉर्ट्स किनीवाडी अक्कलकोट या ठिकाणून कमेंट करताय. दीपक चव्हाण, काशी सर सारखं तो किती जिद्दीने धावतो सर्व. हा नक्कीच काशी सर कंटिन्यू लाईव्ह असता, कारण की दादांनो माझ्याकडे फक्त एकच मोबाईल आहे. एक मोबाईलची बॅटरी लो झाल्यानंतर कंटिन्यू लाईव्ह नाही राहू शकत, त्यामुळं सॉरी. दुसरी गोष्ट, मी पाटलांच्या ताफ्यामध्ये शक्यतो नसतो, कारण की मला फोर व्हीलरची जास्त ॲलर्जी आहे. मी फोर व्हीलरनी प्रवास टाळतो व काशी सर आणि उदय हे नेहमी पाटलांच्या ताफ्यामध्ये असता. मी असतो पण कमी असतो, कारण की मला फोर व्हीलरनी त्रास होतो, मला ॲलर्जी फोर व्हीलर फोर व्हीलरची. आता मी टू व्हीलरनी त्यामुळेच चाललोय. दादांनी मला म्हणजे दादा पण पाटलांसोबत असता, दादा म्हणजे तुम्हाला संभाजीनगरला यायचं का, व त्यामुळं मी दा- दादांच्या गाडीवरती चाललेलो आहे. मेन म्हणजे दादांनो आता मी थांबतो. तुमचा खूप खूप धन्यवाद. आपण लाईव्ह बघताय. तर आता पुढची रूपरेषा, एक पुढचं चांगलं नियोजन अनेक क्रांती करण्याची ही वेळ आलेली आहे मित्रांनो. व जरांगे पाटलांच्या पुढाकाराने एक मोठी क्रांती कदाचित होऊ शकते, कारण की राजकारणामधली जी रावण प्रवृत्ती आहे. तर धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.